सर्च इंजिनद्वारे ग्राहकांची दिशाभूल केल्याप्रकरणी गुगलवर दोन पॉईंट सात अब्ज डॉलर दंडाच्या शिक्षेवर अखेर शिक्कामोर्तब झालंय. देशभरातील एक्स्प्रेसवेवर वीस किलोमीटरपर्यंत मोफत प्रवास करता येणार आहे. तर राज्यात आता शैक्षणिक शिष्यवृत्तीमध्ये समानता येणार आहे. तर टॅक्सी चालकांना पन्नास कोटींचं अनुदान सरकारने जाहीर केलंय. त्याचबरोबर मणिपूरमध्ये अद्यापही हिंसाचार थांबत नसल्याने विद्यार्थ्यांचं आंदोलन चिघळलंय. पॅरालिम्पिक स्पर्धेत पदक विजेत्या खेळाडूंवर रोख बक्षिसांचा वर्षाव करण्यात आलाय. तर अमेरिकेत दहा सप्टेंबर हा अनुपम खेर दिवस म्हणून ओळखला जातोय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज अकरा सप्टेंबर, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे गुगलला ठोठावण्यात आलेल्या दोन पॉईंट सात अब्ज डॉलर दंडाच्या शिक्षेवर शिक्कामोर्तब झाल्याची. सर्च इंजिनद्वारे ग्राहकांना दिशाभूल करणाऱ्या शिफारशी करून निकोप स्पर्धेला तडा दिल्याबद्दल गुगल विरोधात सुरू असलेल्या खटल्यात युरोपीय महासंघाच्या मुख्य न्यायालयाने कनिष्ठ न्यायालयाचा निकाल कायम ठेवत दोन पॉईंट सात अब्ज डॉलर दंडाच्या शिक्षेवर शिक्कामोर्तब केलं. मागील आठ वर्षांपासून गुगल विरोधात सुरू असलेल्या या विश्वासघाताच्या खटल्यात गुगलने ही अंतिम लढाई गमावली आहे. हा मूळ खटला दोन हजार सतरा मधील होता. ऑनलाईन शॉपिंगसाठी ग्राहक गुगल सर्च इंजिनद्वारे पर्याय शोधत असताना त्यांना गुगलकडून स्वतःच्याच गुगल शॉपिंग सेवेचे पर्याय प्राधान्याने दाखवले जातात, अशी तक्रार युरोपीय समुदायाच्या आयोगाने केली होती. हा प्रकार निकोप स्पर्धेच्या नियमांना हरताळ फासणारा असून ऑनलाईन शॉपिंग क्षेत्रातील स्पर्धक कंपन्यांचंही नुकसान करणारा असल्याचं म्हणत आयोगाने या कंपनीला दोन पॉईंट चार अब्ज युरोचा अर्थात दोन पॉईंट सात अब्ज डॉलर इतका दंड ठोठावला होता. या शिक्षेविरोधात गुगलने युरोपमधील कनिष्ठ न्यायालयात दाद मागितली होती. मात्र तिथेही त्यांच्या पदरी निराशा पडली होती. याच निकालावर आज शिक्कामोर्तब झाल्याने गुगलने नाराजी व्यक्त केली आहे. आजच्या निकालामुळे गुगलला मोठा दंड भरावा लागणार आहे. आयोगाने दोन हजार सतरा मध्ये दिलेल्या निकालानंतर आम्ही आमच्या यंत्रणेत बदल करत सर्वांना समान संधी उपलब्ध करून दिली होती, तरीही दंड कायम ठेवण्यात आलाय. आम्ही केलेला हा बदल यशस्वी ठरल्याचंही सिद्ध झालंय, अशी प्रतिक्रिया या निकालावर गुगल कंपनीकडून देण्यात आली आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे, एक्सप्रेसवेवरील वाहनांना दररोज वीस किलोमीटर प्रवास मोफत करता येणार आहे. ग्लोबल नेव्हिगेशन सॅटेलाइट सिस्टीम अर्थात जी एन एस एस असलेल्या खासगी वाहनांना राष्ट्रीय महामार्ग तसंच एक्सप्रेसवेवर दररोज वीस किलोमीटरपर्यंत मोफत प्रवास करता येईल. रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्रालयाने दोन हजार आठ मधील राष्ट्रीय महामार्ग शुल्क नियमात दुरुस्ती करून हा आदेश काढलाय. या आदेशानुसार जी एन एस एस प्रणाली असलेल्या वाहनांनाच ही सुविधा मिळू शकणार आहे. वीस किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास करणाऱ्या वाहनांकडून मात्र पूर्ण अंतराचे शुल्क वसूल केलं जाणार आहे. फास्टॅगच्या जोडीला निवडक राष्ट्रीय महामार्गांवर उपग्रहावर आधारित टोल वसुली प्रणालीची अंमलबजावणी करण्याचा केंद्र सरकार गांभीर्याने विचार करतंय. परिवहन मंत्रालयानेच याबाबत जुलैमध्ये घोषणा केली होती. कर्नाटकमधील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे पंच्याहत्तर अंतर्गत बंगळुरू म्हैसूर दरम्यान तसंच हरियाणातील राष्ट्रीय महामार्ग सातशे नऊ अंतर्गत पानिपत हिस्सार दरम्यान याबाबत अभ्यास करण्यात आला होता, अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली होती. ही प्रणाली आता देशभरात लागू करण्यात येणार आहे. नॅशनल परमिट असलेली वाहनं वगळता राष्ट्रीय महामार्ग आणि एक्सप्रेसवेवर एका दिवसात वीस किलोमीटरपर्यंतचा प्रवास करणाऱ्या वाहनांना कोणताही टोल भरावा लागणार नाही. महामार्गांवर धावणाऱ्या वाहनांकडून टोल वसूल करण्याच्या पद्धतीत गेल्या काही वर्षांमध्ये मोठे बदल झालेत. टोल नाक्यांवरील प्रत्यक्ष रोख वसुली, फास्टॅग आणि आता उपग्रहावर आधारित जी एन एस एस प्रणालीद्वारे टोल वसुली केली जाते. जी एन एस एस प्रणालीमुळे आता टोल नाक्यांची आवश्यकताच भासणार नाही. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग आणि एक्सप्रेसवेवर टोल भरण्यासाठी वाहनांच्या लांबलचक रांगा लागण्याचे प्रकार संपुष्टात येणार असून वाहतूक कोंडीचा प्रश्नही सुटणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे, विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्तीत आता समानता आणण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या अखत्यारीतील विविध संस्थांकडून विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती, अधिछात्रवृत्ती, निर्वाह भत्ता आदींमध्ये समानता आणण्यासाठी कायमस्वरूपी समिती स्थापन करण्यात येणार आहे. सामाजिक न्याय विभागाने मंगळवारी याबाबतचा शासन निर्णय जारी केला. वित्त विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली ही कायमस्वरूपी समिती स्थापन होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाने एकोणीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या बैठकीत शिष्यवृत्ती धोरणात समानता आणण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार या समितीत सदस्य म्हणून नियोजन, इतर मागासवर्ग आणि बहुजन कल्याण विभाग, आदिवासी विकास विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव, उच्च आणि तंत्रशिक्षण तसेच अल्पसंख्याक विभागाचे प्रधान सचिव यांचा समावेश असेल. सामाजिक न्याय विभागाचे सचिव हे देखील या समितीचे सदस्य सचिव असतील.
आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अर्थात T R T I, doctor Babasaheb Ambedkar प्रशिक्षण आणि संशोधन संस्था अर्थात बार्टी, छत्रपती शाहू महाराज प्रशिक्षण आणि संशोधन संस्था म्हणजे सारथी, महात्मा ज्योतिबा फुले प्रशिक्षण आणि संशोधन संस्था म्हणजे महाज्योती, महाराष्ट्र संशोधन आणि प्रशिक्षण प्रबोधिनी तसंच इतर स्वायत्त संस्था यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती, अधिछात्रवृत्ती, निर्वाह भत्ता, स्वाधार, स्वयं अशा विविध प्रकारच्या योजनांमध्ये एक समानता असावी यासाठी ही समिती सर्वंकष धोरण निश्चित करणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे ऑटो रिक्षा आणि टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी योजनांसाठी राज्य सरकारने पन्नास कोटींचं अनुदान जाहीर केलंय. गृह विभागाने मंगळवारी या संदर्भातील शासन निर्णय जारी केला. या निर्णयामुळे पात्र ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालकांना योजनांचा लाभ मिळेल. सोळा मार्च दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. हे महामंडळ स्वायत्त आणि स्वयंपूर्ण व्हावं यासाठी सरकारने पन्नास कोटी रुपयांचं अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मणिपूरच्या हिंसाचाराची. मणिपूरमधील हिंसाचाराच्या निषेधार्थ आंदोलन पुकारत विद्यार्थ्यांनी मंगळवारी थेट राजभवनाच्या दिशेने कूच केली होती. या आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागला. त्यांना अश्रुधुराच्या नळकांड्याही फोडाव्या लागल्या. ताज्या हिंसाचारामुळे राज्यातील स्थिती पुन्हा एकदा चिंताजनक झाली असून दोन जिल्ह्यात संचारबंदी लागू करण्यात आली. या आंदोलनादरम्यान विद्यार्थी संघटनांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या पुतळ्याचं दहन केलं. पुढील आठवडाभरासाठी राज्यातील इंटरनेट सेवा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पॅरालिम्पिक स्पर्धेत पदक विजेत्या भारतीय खेळाडूंवर रोख बक्षिसांचा वर्षाव झालाय. पॅरालिम्पिक स्पर्धेत भारताच्या खेळाडूंनी मिळून तब्बल एकोणतीस पदकं जिंकली. पॅरालिम्पिकमधील भारताचं हे सर्वोत्तम प्रदर्शन ठरलं. या अविश्वसनीय कामगिरीनंतर क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनी आज खेळाडूंचा सत्कार केला, तसंच त्यांच्यावर रोख बक्षिसांची घोषणाही केली. यामध्ये सुवर्णपदक विजेत्यांना पंच्याहत्तर लाख रुपये, रौप्य विजेत्यांना पन्नास लाख रुपये आणि कांस्य पदक जिंकणाऱ्या खेळाडूंना तीस लाख रुपयांची रोख पारितोषिके देण्याची घोषणा क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनी मंगळवारी केली.
पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातली. भारतीय सिनेसृष्टीतील विविधढंगी भूमिका साकारणारा अभिनेता अनुपम खेर यांनी एक मोठी अचीवमेंट केली आहे. त्यांच्या नावाने अमेरिकेतील लास वेगासच्या नेवडा शहरात चक्क अनुपम खेर डे साजरा केला जातोय. सिनेमातील उत्कृष्ट कामगिरीसाठी त्यांना हा सन्मान देण्यात येतोय. दहा सप्टेंबर हा अनुपम खेर दिवस म्हणून अधिकृतरित्या जाहीर झालाय. या संदर्भातील एक पोस्ट नुकतीच अनुपम खेर यांनी शेअर करत आनंद व्यक्त केला. तसंच यावर प्रतिक्रिया देताना कुछ भी हो सकता है असं म्हटलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.